आकाशवाणी औरंगाबाद. प्रासंगिक. देशातील पहिल्या महिला शिक्षिका, महिलांना शिक्षणाचे द्वारे उघडणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं कॅम्पस कट्टा या सामाजिक माध्यमावरील व्यासपीठानं आयोजित स्त्री उत्थान ऑनलाईन व्याख्यानमालेत तीन जानेवारी ते आठ जानेवारीपर्यंत विविध सहा विषयांवर मान्यवरांनी दिलेलं व्याख्यान आज आपण प्रासंगिक या सदरात ऐकणार आहात. या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प देवगिरी महाविद्यालयाच्या उपप्राचार्य डॉक्टर सी एस पाटील यांनी मुलींच्या शिक्षणामध्ये सावित्रीबाई फुले यांचं योगदान या विषयावर गुंफलं. त्या म्हणाल्या,
मुलींच्या शिक्षणामध्ये सावित्रीबाईंचं योगदान शब्दात मांडून संपणार नाहीये, कारण सावित्रीबाईंनी फक्त मुलींच्या शिक्षणासाठीच प्रेरक असं वातावरण निर्माण केलं असं नाही, तर समाजातील अनेक रूढी परंपरा ज्या चालू नको होत्या राहिला त्या सुद्धा बंद पाडल्या. पूर्ण समाजाची रचनाच त्यांनी वेगळी करून टाकली आणि हे जे नव्हतं ते करायला त्यांना खूप धाडस लागलं, खूप धीटपणा लागला, खूप निडरपणा लागला. आणि हे सगळं करण्यासाठी एक जे कर्तृत्व लागतं, एक जी क्षमता लागते ती फक्त सावित्रीबाई फुले यांच्याच अंगी होती आणि ती पूरक ठरली ज्योतिरावांच्या कार्याला. म्हणून मला असं म्हणायचं आहे की हे जोडपं सावित्रीबाई फुले ज्योतिबारावांशिवाय अपुरे आहेत आणि ज्योतिबा सावित्रीबाईशिवाय अधुरे आहेत. पुरुषप्रधान संस्कृती आजही समाजामध्ये शंभर टक्के डिझॉल्व्ह झालेली नाही, कुठून कुठून तरी ती डोकं वर करते. आणि तेच मला सांगावयाचं आहे, मुला मुलींच्या शिक्षणामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा मोलाचा नाही तर बीज रोपणाचं कार्य त्यांनी त्यावेळेला केलेलं आहे. आणि म्हणून आज अनेक विविध क्षेत्रामध्ये महिला आपल्याला कार्यरत असलेल्या दिसतात, जसे की ट्रेन चालवण्यापासून, टॅक्सी चालवण्यापासून, पायलट म्हणून स्विमिंग पुलावर जाऊन स्विमिंगचे ट्रेनिंग देण्यापासून, रिक्षा चालवण्यापासून, जे की फक्त आणि फक्त पुरुषच काम करू शकतात असे काम सुद्धा आज महिला आपल्याला करताना दिसते आणि आपली छाती अभिमानाने नक्कीच भरून येते. हे वाखाणण्यासारखं आहे. म्हणजे आजची समाज रचना नक्कीच बदललेली आहे. एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असताना आपल्याला हे दिसून येतं की हे नक्कीच परिवर्तन झालेलं आहे. पण परिवर्तन एक अशी गोष्ट आहे, या आदर्श दाम्पत्यानी पेटवलेली ती ज्योत आहे, त्यामध्ये अखंडितपणे तेल घालणे आणि ज्योतीची जी काही पुढचं जे काही आपल्याला काळपटपणा जो येतो ज्योतीवर, काजळी ज्याला म्हणतो आपण, ते नेहमी काढून टाकता आली पाहिजे, तरच ती परिवर्तनाची ज्योत नेहमी नेहमी ताजं तवानं प्रकाशमय वातावरण निर्माण करते. त्याही पुढे जाऊन मी असं म्हणेल की समाज परिवर्तन जे या दाम्पत्याने आपल्याला सांगितलेलं आहे, घालून दिलेलं आहे, केलेलं आहे, हे एक बीजारोपण आहे असं विद्याबाळ म्हणतात. त्याचं रोपण त्यांनी केलेलं आहे. तर हे बीज नेहमी कोणीतरी कोणीतरी लावतच गेलं पाहिजे, तरच त्याचे रोप आपल्याला उगवलेले दिसतील.
महिलांना उद्योग क्षेत्रात करिअरच्या संधी या विषयावर औरंगाबाद इथल्या उद्योजक दिव्या मराठे यांनी मार्गदर्शन केलं.
भारतीय स्त्रीची वाहवा बऱ्याच स्तुती बऱ्याच कंट्रीजमध्ये होते, कारण भारतातील स्त्रियांचे गुण अनेक महिलांनी दाखवून दिले. आजकाल उद्योग म्हटला तर आज बऱ्याच महिला उद्योजक हा शब्द आला की वेळ देणं आणि घाबरतात महिला, नुकसान होईल का काय. पण मला एक सांगायचंय महिलांना, आज तुमच्या प्रत्येक महिलेत कुठला ना कुठला गुण असतो. बऱ्याच महिलांमध्ये काहींना स्वयंपाकाची आवड असते, त्या एक मेस चालवू शकतात. केक, पेस्ट्री, बेकरी आयटम हे बनवायची आवड असते तर ते ते बनवू शकतात. काही महिलांना शिलाई मशीनची आवड असते, फॅशनिंग डिझाईन म्हणून कोर्स करू शकतात. आज महिलांसाठी बरेच असे उद्योग महिला करू शकतात. आज त्या उद्योगांना गती देण्यासाठी सरकारने विविध योजना सुद्धा आणलेल्या आहेत. कारण आज बचत गट आहेत, वेगवेगळ्या कॅटेगरीचे बचत गट निर्माण, कारण त्या गटांमध्ये सुद्धा व्याजाचा दर आणि ते खूप मोठा, कारण आज स्त्रिया कुठल्या कुठे पोहोचलेल्या आहेत. आज स्त्रियांना आधी पहिले बँकेचे व्यवहार जाणून घेणे महत्वाचं आहे. प्रत्येक महिलेचं, घरगुती महिला असली तरी त्यांनी आधी बँकेचे व्यवहार जाणून घ्यायचे. बँकेचे व्यवहार म्हणजे काय, बँकेत जाणं, पैसे काढणं, चर्चा करणं. महिलांना एक बँकिंग नॉलेज होईल. नॉलेज मिळाल्यानंतर महिला कुठे घाबरतात बिझनेस करायचं, अरे बँकांमध्ये जायचं, मग कसं करायचं, मग कसं बोलायचं. पण हे न डगमगता न घाबरता आपण सरळ बँकेचे व्यवहार सुरू करा. लॉकडाऊनच्या काळात सगळे शॉप्स बंद होते. सगळे शॉप बंद असल्यानंतर काय झालं, ज्या महिलांना केक बेकरीचे आयटम बनवायच्या, छोटे छोटे गृहोद्योग त्यांचे, पण ते गृहउद्योग इतके जोमात चालले की त्यांची कला जी होती ती इतकी वाखाणण्याजोगी होती, इतके सुंदर सुंदर केक आपणही शॉपमध्ये शक्यतो टाळतो, आपल्याला वेळ नसतो, पटकन तयार झाले केक. पण मला एक म्हणायचंय, या अशा महिलांना संधी द्या. आणि लॉकडाऊनमुळे अशा महिलांना खूप संधी मिळाल्या आणि त्यांचं जे आहे कला ती खूप जणांना माहिती झाली. आता बऱ्याच महिलांनी बिस्किट तयार करणं, ते इतक्या महिला, बऱ्याच महिला चॉकलेटही घरी तयार करतात. तर लॉकडाऊनमध्ये इतक्या सगळ्यांचे बिझनेस जोरावर चालले. मला एक म्हणायचं, त्यांच्यात ती कला होती, त्यांच्यात तो गुण होता, तो त्यांनी त्या लॉकडाऊनमध्ये दाखवला. तर प्रत्येकाच्या असं एखादा कोण्या कोणत्याही महिलेत एखादा एक गुण असतो. महिलांनी आता उद्योगात उतरायला पाहिजे.
भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्ष मनीषा भन्साळी यांनी युवती सक्षमीकरण या विषयावर मांडणी केली. आजच्या तरुणीला सक्षम होणं कसं गरजेचं आहे, तसंच सामाजिक असुरक्षिततेला बळी पडणाऱ्या या युवतींना कसं स्वावलंबी होता येईल यावर त्या म्हणाल्या.
युवती सक्षमीकरण की क्यों आवश्यकता है? रोज हम बेटियों पर होने वाले अत्याचार देखते हैं और मन सुन्न हो जाता है. हर माता पिता अपने बच्चों को बहुत अच्छी शिक्षा देते हैं, बहुत सुख देने की कोशिश करते हैं, पर माता पिता चौबीस घंटे तो बेटियों के साथ नहीं हो सकते और बेटियों को विविध कारणों से घर के बाहर निकलना पड़ता है. फिर वो शिक्षा रहो, पढ़ाई रहो, कोचिंग क्लास रहो और उनके कोई भी काम रहो, उसके लिए बेटियों को बाहर निकलना पड़ता है. और इन बाहर निकलती बेटियों के संघर्ष, उनकी चुनौतियां, उनके चैलेंजेस बहुत अलग है. हमारे समय में बात अलग थी और इक्कीसवीं सदी में जब मोबाइल जैसा इंस्ट्रूमेंट अपने हाथ में है और संसार की पूरी जानकारी बस एक क्लिक पर अवेलेबल है, इस दौड़ती दुनिया में, इस भागती दुनिया में बेटियों को समेट कर रखना, सहेज कर रखना सब माता पिता के लिए भी एक चैलेंज हो गया है. मैं जानती हूँ ये सब इतना आसान नहीं है और इसी के लिए कि कुछ बातें बेटियां घर में बात नहीं कर सकती. भारतीय जैन संगठना के राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शांतिलाल जी मुथा ने इस विषय पर प्रकाश डाला. बहुत लोगों ने इस पर रिसर्च किया, स्कूल कॉलेजेस में जाकर बच्चों के, बेटियों के इंटरव्यू लिए कि कौन सी बातें हैं जो बेटियां डील करती है, जो बता नहीं पाती, डर डर कर रहती है और फिर अंतिम उपाय सुसाइड कर लेती है. और हमारी बेटी जिसको हमने फूलों की तरह बड़ा किया, अगर उसके साथ कोई बात हो जाती है तो माता पिता जिंदगी भर के लिए आहत हो जाते हैं. और आदरणीय शांतिलाल जी मुथा ने युवती सक्षमीकरण, जिसको हम स्मार्ट गर्ल भी बोलेंगे, उसकी ट्रेनिंग शुरू की और उसके अंतर्गत बेटियों के लिए, युवतियों के लिए इस समय में सक्षम होना कितना जरूरी है. बेटियां स्मार्ट है, बेटियां सक्षम भी है, पर विक्टिम भी तो होती जा रही है. और जिसकी बेटी जाती है उसका गम, उसका दुख बस वो माता पिता जानते हैं कि बची हुई जिंदगी सिवाय एक श्राप के और कुछ भी नहीं रहती है. फूल की जैसी बेटियां, हम कहते हैं कि जब भगवान सबसे ज्यादा खुश होता है तब जन्म लेती है बेटियां, तब जन्म लेती है बेटियां. पर इन फूल जैसी बेटियों को समेट कर रखना, संभाल कर रखना, सहेज कर रखना हर माता पिता का कर्तव्य है और समाज के हर घटक का कर्तव्य है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सहाय्यक प्राध्यापिका अश्विनी मोरे यांनी स्त्री हिंसा कधी थांबणार या विषयावर संवाद साधला.
महिलांवर होणाऱ्या अन्याय, अत्याचार किंवा हिंसाचारामध्ये आपण बघतो की दिवसेगणिक ही वाढ होताना दिसते आणि मला असं वाटते की आपण नुसतं या जयंतीच्या निमित्ताने सावित्रीबाई फुले असतील, मुक्ता साळवे असतील किंवा राष्ट्रमाता जिजाऊ असेल, या सगळ्यांचंच त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्यालाच आपण उजाळा तर देणार तर आहोत, पण त्यांनी कशा पद्धतीचं कुठल्या परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे हेही महत्वाचं आहे. म्हणजे तेव्हाची जी प्रस्थापित समाज व्यवस्था होती त्या समाज व्यवस्थेमध्ये स्त्रियांचं काय स्थान होतं, स्त्रियांना काय सहन करावं लागायचं आणि तितक्याही परिस्थितीमध्ये ह्या स्त्रिया कशा पद्धतीने खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत, आपलं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या कामाचा ठसा त्यांनी उमटविलेला आहे. आज जर आपण बघितलं की स्त्रियांवर हिंसा या मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागली आहे. आजच नाही तर मी म्हणेल की स्त्री हिंसाचाराला हा एक खूप मोठा इतिहास आहे. म्हणजे सती जाणं असेल किंवा बालविवाह असतील किंवा परित्यक्ता, विधवा केशवपण असेल, स्त्री भ्रूण हत्या असतील, बलात्कार असतील, हुंड्याचे प्रश्न असतील, तर हे फक्त आत्ताच्याच याच्यामध्ये नाही आहेत, तर ते आपण बघूयात की इतिहास कालापासून ते चालू झालेलं आहे. आपण एकोणीसव्या शतकात किंवा त्याच्या आधी आपण जर बघितलं तर हे सगळ्या चालीरीती, रूढी परंपरा स्त्रियांच्या विरोधामध्ये ह्या होत्या. पण ब्रिटिश आल्याच्या नंतर आपण बघतो की जी एकोणीसव्या शतकामध्ये जी समाज सुधारणा होण्यास सुरुवात झालेली असते आणि त्या याच्यामध्ये पण स्त्रियांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न ऐरणीवर आलेले दिसतात. तर ते प्रश्न कोणते होते? तर होते एक सती प्रथा, त्याच्यानंतर बालविवाह पद्धती होती, त्याच्यानंतर विधवांचे प्रश्न होते, विधवा केशवपण होतं, यासारख्या शिक्षणाचा प्रश्न होता, यासारख्या अनेक अशा जाचक चालीरीती रूढी ज्या होत्या किंवा आपण म्हणू परंपरा ज्या होत्या त्या चालत आलेल्या होत्या. आपल्याला माहित आहे की पंचवीस डिसेंबरला बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन केलेली आहे आणि सगळ्या याच्यामध्ये तो दिवस आहे भारतीय स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच्या मागचं काय कारण आहे की मनुस्मृतीमध्ये शूद्राती शूद्र आणि तसंच स्त्रियांबरोबरचे काही नियम करून दिलेले आहेत आणि त्या नियमानुसारच स्त्रियांनी हे राहिलं पाहिजे असं लिहून ठेवलेलं आहे. आपण आज तागायतही ही अलिखित असलेली किंवा लिखित असलेली मनुस्मृतीच्या जे काही आहेत तर ते आपण पुढे नेत असतो. जसं की बालविवाह असेल, परित्यक्त्यांचे प्रश्न असतील, मी जसं म्हटलं की सतीप्रथा, वेगवेगळे जे आहेत तर ते स्त्रियांनी कसं वागावं, कसं राहावं या संदर्भातले जे नियम आहेत ते आज आपण आजही फॉलो करतो आहे. मग या याच्यावर आपण बघतो की हिंसाचाराच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण म्हणूया की आत्ताच ते प्रश्न ऐरणीवर आलेले आहेत का, तर नाही, आता ते प्रश्न ऐरणीवर आलेले नाही. ते एकोणीसाव्या शतकाच्या याच्यामधून आपण बघतो ते प्रश्न ऐरणीवर आलेले होते आणि समाज सुधारकांनीही स्त्रियांचे प्रश्न हे मांडलेले आपल्याला दिसतात. मग ते रानडे असतील, आगरकर असतील, बाळशास्त्री जांभेकरांनी पण दर्पण या वृत्तपत्रामध्ये विधवा पुनर्लेखनाविषयी, विधवांविषयी किंवा एकूणच स्त्रियांच्या सामाजिक सुधारणेविषयी लिखाण केलेलं आहे. स्त्री हिंसाचार थांबण्यासाठी आपल्याला अनेक पातळीवर, म्हणजे ते सामाजिक असतील, आर्थिक असतील, राजकीय, सगळ्या सगळ्या पातळीवर आपल्याला काम करावं लागेल. नुसतंच स्त्रियांना कौशल्य विकासाचं मार्गदर्शन करून त्यांना आत्मनिर्भर बनवून स्त्री त्या आत्मनिर्भर झाल्या म्हणजे त्या सक्षम झाल्या, त्यांच्यावर हिंसा होणार नाही असं नाहीये. तर आपल्याला स्त्री पुरुष समानतेची पण मूल्य आपल्याला जोपासावी लागणार आहे. आणि
पाचवे पुष्प ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्राच्या संचालिका डॉक्टर निर्मला जाधव यांनी चित्रपट आणि स्त्री प्रतिबिंब या विषयावर गुंफलं.
चित्रपट हे समाजाचं प्रतिबिंब असतं किंवा चित्रपट हा समाजाचा आरसा असतो. म्हणजे एका अर्थाने समाजामध्ये जी काही वास्तव आहे, जी काही परिस्थिती आहे ती त्याच पद्धतीने अगदी हुबेहूबपणे चित्रपटांमध्ये प्रतिबिंबित होते असा एक आपल्याकडे धारणा आहे किंवा समज आहे. त्याच वेळेस ही देखील वस्तुस्थिती आहे की चित्रपट हे केवळ समाजाचा आरसा किंवा प्रतिबिंब नसतात, तर त्याच वेळेस ते समाजाला नवी दिशा देण्याचं किंवा समाजाला घडवण्याचं, समाजासमोर आदर्श उपस्थित करण्याचं देखील काम करत असतात. त्यामुळे ही जी एक काही एक धारणा जी आहे, चित्रपट आणि समाज ही एकमेकांना एका रेखेमध्ये प्रतिबिंबाप्रमाणे काम करतात, त्याच्या पलीकडे मला आता जाऊन आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच चित्रपट आणि स्त्रिया हे समीकरण समजून घेण्याच्या आधी मला वाटतं आपण आपला समाज काय स्वरूपाचा आहे ते थोडंसं बघितलं पाहिजे. तर भारतीय समाजाविषयी विशेषतः स्त्रियांच्या संदर्भामध्ये बघत असताना आपल्याला हे लक्षात आपण लक्षात घेऊ शकतो की पितृसत्ताक भारतीय समाज आहे, याच्यामध्ये पुरुष प्रधानता, या पुरुष प्रधानतेमध्ये स्त्री ही गौण किंवा दुय्यम समजली जाते. स्त्रीकडे मुख्यतः एक वस्तू म्हणून बघितलं जातं किंवा लैंगिक उपभोगाची वस्तू म्हणून तिच्याकडे बघितलं जातं. त्याच्या पलीकडे स्त्रियांना मुख्यतः आई, पत्नी किंवा माता, विशेषतः पुरुषांच्या संदर्भामध्ये स्त्रीच्या अस्तित्वाची नोंद घेतली जाताना दिसते. याच्या पलीकडे जाऊन काहीतरी कर्तृत्वच्या किंवा एजन्सीच्या चौकटीमध्ये स्त्रियांकडे बघितलं जात नाही किंवा स्त्रिया ह्या काहीतरी संपत्तीधारक किंवा निर्णयकर्त्या अशी देखील त्यांची एक भूमिका किंवा त्यांचे एक रोल जो आहे समाज आपल्याला कल्पना करू देत नाही. स्त्रीकडे केवळ अवलंबित असणारी, आज्ञापालन करणारी, सेवाभावी, त्यागी याच भूमिकेमध्ये किंवा शांत किंवा शरीराने एका अर्थाने अशक्त किंवा कमकुवत, नाजूक, सौंदर्य किंवा मनाला प्रसन्न करणारी वस्तू या चौकटीमध्ये तिच्याकडे बघितलं जातं. हिंदी चित्रपट निर्माते जे आहेत त्यांच्यावरील या सर्व ब्राह्मणी पितृसत्ताक मूल्यांच्या चौकटीमुळे आपण बघू शकतो की आपल्याच हिंदी चित्रपटांमध्ये तीस चाळीसच्या दशकामध्ये अशा पद्धतीची भूमिका करणारी जी नायिका जी आपल्याला कुठेतरी अँग्री यंगच्या स्वरूपात, अमिताभ बच्चनच्या स्वरूपामध्ये एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये बघायला तो नायक मिळतो. पण अशा प्रकारच्या एका अर्थाने ऍक्शन्स करणारी नायिका आपल्याला तीस चाळीसच्या दशकामध्येच होती, परंतु ती आपल्याला माहितीही होऊ दिली जात नाही. आणि हा जो काही अशा पद्धतीच्या स्त्री चित्रणाचा वारसा जो आहे तो वारसा सुद्धा एका अर्थाने विस्मृतीत टाकला जातो, तो पुढे कॅरी ऑन केला जात नाही. आणि कॅरी ऑन कुठला वारसा केला जातो, तो कॅरी ऑन केला जाणारा वारसा किंवा भारतीय स्त्रीवादाचं जे काही प्रतीक म्हणून जे ते पुढे केलं जातं आपल्यासमोर मदर इंडियाचं. मदर इंडिया ही आपल्यासाठी खऱ्या अर्थाने भारतीय स्त्रीत्वाचं प्रतीक आहे, जी आपलं घर सांभाळते, पती जरी सोडून गेला असेल तरी आपल्या इज्जतीवरती कुठेच आच येऊ देत नाही आणि एका अर्थाने नीती सामाजिक नीतिनियमांच्या संगोपनासाठी ती आपल्या मुलाचा खून करते. तर या चौकटीतील एक भारतीय स्त्रीत्व आपल्याला तिथं एका म्हणू शकतो आपण कॅरी ऑन केलेले आणि तोच वारसा आपल्याला आजच्या विविध चित्रपटांमध्ये, मग ते स्त्रीप्रधान चित्रपट जरी असले तरी त्याच्यामधनं आपल्याला मांडले गेलेले दिसतात. पण खऱ्या अर्थाने regardless of the context, regardless of the family, regardless of the male members, स्त्रीचं एका अर्थाने चित्रण जे आहे चित्रण बाहेर हिंदी चित्रपट आपल्याला करताना दिसत नाहीत.
या व्याख्यानमालेचं सहावं आणि शेवटचं पुष्प अलीकडच्या काळातील स्त्री हक्क चळवळी या विषयावर डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉ स्मिता अवचार यांनी गुंफलं.
जगामधली आधुनिक काळातली स्त्री चळवळ असली तरी स्त्री चळवळीचे अनेक टप्पे पडतात. एकोणीसशे पन्नास ते साठ ह्या कालखंडात म्हणजे स्त्री चळवळ जगभरामध्ये विसाव्या शतकाचीही देणगी म्हणून जरी पुढे आलेली असली तरी पन्नास ते साठ ह्या काळात जगभरामध्ये सिव्हिल राईट मुवमेंट ही आली आणि त्यामध्ये प्रामुख्याने स्त्रियांनी ज्या हक्कांच्या बद्दल स्वतःच्या हक्कांबद्दलच्या चळवळी ह्या निर्माण केल्या किंवा एकंदरीतच समाज जीवनातल्या दबलेल्या गटाच्या चळवळी पन्नास ते साठच्या दशकामध्ये पुढे येत गेल्या आणि एकोणीसशे पन्नास पस्तीस पासून सुरू झालेल्या म्हणजे the second sex सिमोन the बोवाची मांडणी ह्या सगळ्यातून स्त्री चळवळीला जरी जलद गतीने सुरुवात किंवा मांडणीला सुरुवात झालेली असली तरीही आपल्याला असं लक्षात येतं की पन्नास ते साठ काळातली अलीकडच्या काळातली चळवळ म्हणून सिव्हिल राईट मुवमेंटचा हा उल्लेख जगभरातल्या चळवळीमध्ये हा केला जातो. ह्यामध्ये ह्या चळवळींमध्ये मांडली गेली ती समाजामध्ये असलेल्या ह्या गटाच्या स्वतःच्या अस्तित्वाची नोंद, मग ती विशेषतः रंगाच्या अनुषंगाने, वंशाच्या वंशिक भेदाच्या अनुषंगाने ही मांडणी केली. फेमिनिस्ट मुवमेंट मधली जी एकोणीसाव्या शतकातली जी प्रामुख्याने चळवळ झाली ती होती ही फर्स्ट वेव्ह मधली फर्स्ट वुमेन्स राईट मुवमेंट म्हणून जी ओळखली गेली ती एकोणीसशे त्रेसष्ट मधलं फेमिनाईन मिस्टिक ह्याच्यातून. आणि बायकांचं नशीबच असतं की लग्ना लग्न करणं आणि मुलं बाळ जन्माला घालणं हेच बायकांचं नशीब आहे, अशा प्रकारच्या मांडणीला आव्हान देत कुठेतरी फेमिनाईन मिस्टिकचा विचार हा पुढे आलेला दिसतो. एकोणीसशे साठ नंतर म्हणजे बेटी फ्रीडन मली, त्यानंतर वेगवेगळ्या म्हणजे फर्स्ट वेव्ह मधून वेगवेगळ्या स्त्रियांनी जागतिक स्तरावरती स्वतःच्या हक्कांविषयी मांडणी केली. एकोणीसशे साठला स्त्रियांच्या जनन क्षमतेवरती नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न प्रामुख्याने झाला आणि बर्थ कंट्रोल पिल जी आली, जन्मदरावरती नियंत्रण ठेवण्यासाठीच्या ज्या गोळ्या उपलब्ध झाल्या त्यातून स्त्रियांना दोन गोष्टीतून स्वातंत्र्य मिळालं. एक होतं की प्रेग्नन्सीवरती किंवा गर्भारपणावरती नियंत्रण आणि मुलांना जन्माला घालणं आणि त्यांना त्यांना सांभाळणं ह्या कामातून स्त्रियांना स्वतःची सुटका करून घेता आली. स्त्रिया स्वतः ह्या गोळ्यांच्या वापरातून एकतर स्वतःच्या जननक्षमतेवरती मर्यादा ठेवू शकल्या, दोन मुलांमधल्या अंतराचा विषय हा पुढे आला किंवा त्यांना ठेवता येऊ शकलं आणि स्वतःच्या कामाच्या ठिकाणून कामामध्ये गर्भारपणाचं काही ओझं येणार नाही अशा प्रकारचं नियंत्रणही करायला लागलेले दिसतात.
प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते रमेश जायभाये, निर्मिती सहाय्य रविकुमार कांबळे.